जनतेच्या जाहीरनाम्यामध्ये आज आपण पाहणार आहोत माडा लोकसभा मतदारसंघातील कोरेगाव तालुक्यातील विखळे गावच्या समस्या त्याचप्रमाणे विखळे गावचे नागरिक लोकप्रतिनिधींबद्दल काय सांगतात काय आहे त्यांच्या समस्या नमस्कार मी अक्षदा लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून माडा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे रणजित सिंह नाईक निंबाळकर व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळणार आहे याच्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात बहुचर्चित मतदारसंघ म्हणून म्हाडा मतदारसंघाकडे पाहिले जाते या मतदारसंघातील नागरिकांशी थेट संवाद साधण्याचे काम राष्ट्र सह्याद्री न्यूज करत आहे खासदार कसा असावा व गेल्या पंचवार्षिकच्या खासदारांनी काय विकास केला जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी चला तर पाहूया थेट विखळे गावकऱ्यांच्या या प्रतिक्रिया पण आता येणारा जे खासदार आहे त्या माणसाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे एकटे उत्पन्न आमचं घेतले पाऊस नसल्यामुळं ज्वारीची पिके नाही हरभर नाही हरभार नाही आणि पाणी पिण्याचा प्रश्न पाणी पिण्याचा प्रश्न आमचा सुटला पाहिजे उमेदवारांना इकडे येऊच नाही आमच्याकडे सरासर आम्ही आढळून <laughs> करू त्यांची काय माणसांना गावात बोर्डावा खासदार माझ्या वळखीचा गावात गेलो खासदार लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आणि आपण पोहोचलो माडा मतदारसंघातील समस्या आहेत त्या असावा आणि कशा पद्धतीने त्यांचा खासदार असावा हे त्यांच्याकडून जाणून घेऊ काका काय का, का, का सांगाल की येणारा खासदार तुम्हाला कसा हवा आणि विद्यमान खासदारांनी काय विकास केला का थोडक्यात के काय सांगाल आताचा जो जे खासदार येईल तो खासदार असा असावा हो की गावाचा विकास करण्यासाठी पाहिजे शेतकऱ्याच्या हितासाठी पाहिजे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा पाहिजे शेतकऱ्याचे आता इतके मालाला दर नाही शेतकऱ्याचा तरी खासदार आता असणारा चांगला विकास काम करणारा असावा काय सांगाल की येणारा खासदार कसा असावा तुम्हाला काय वाटतं विद्यमान खासदारांनी विकास केला का विकळे गावचा विकास केला का निधी आणला का नाही विद्यमान अजून एकही रुपया आला नाही माझी ह्यानी काय खासदारांनी पण आता येणारा जे खासदार आहे ह्या माणसाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे एक तर उत्पन्न आमचं घेतलंय पाऊस नसल्यामुळं ज्वारीची चिकन आहेत गहू नाही हरभर नाही उसाल आणि पाणी पिण्याचा प्रश्न पाणी पिण्याचा प्रश्न आमचा सुटला पाहिजे शेतीच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे असा आम्हाला येणारा खासदार पाहिजे पाण्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न मिटावा त्याचप्रमाणे रस्ते झाले का विकास निधी पडला का गावात काय सांगाल थोडक्यात याबाबत निधी मिळाला नाही निधी काही मिळालाच नाही टँकर चालू पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू आहे चालू हो पाणी पाण्याचा प्रश्न मोठा इकडे काय सांगाल तुम्ही कि कशा पद्धतीने विकळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकासापासून हा गाव वंचित वाटते काय सांगाल विद्यमान खासदारांनी विकास केला का आणि येणारा खासदार तुम्हाला काय वाटतं कशा पद्धतीने विकळे गावचा विकास करावा काय वाटतो थोडक्यात तुम्हाला काय विकळे गाव हे कोरेगाव तालुक्यात येणला पडतं आणि हा खऱ्या अर्थानं दुष्काळी भाग आणि ह्या टायमाला दुष्काळग्रस्त भाग असून आमदारांना पण लक्ष नाही दिलं आणि खासदारांना पण लक्ष नाही दिलं इथं पाण्याची मोठी समस्या आज एवढी बिकट कंडिशन असताना सुद्धा बरं सर्वसामान्य सगळ्यांना किंवा व्हीला वगैरे माहिती असताना सुद्धा प्रशासनाला माहिती असताना सुद्धा की हा परिसर म्हणजे रेल्वेच्या खालचा भाग कोरेगाव झालेकेचा उत्तर भाग ना उत्तर भाग हा पाण्यापासून पूर्णपणे वंचित हा वंचित असून आमदारांना पण लक्ष नाही दिलं आणि खासदारांना पण लक्ष नाही दिलं आज गावामध्ये पाण्याचा टिपका नाहीये टँकर तीन महिने झाले चालू आहेत हा सहा महिने म्हणजे सहा ते आठ महिने झाले चालू होती वाडे वस्तीवरती आता झाले दोन महिने चालू होते टँकर पण पाणी ते सुद्धा पुरत नाहीये विहिरी पूर्ण आहेत आणि बोर सुद्धा आटलेले आहेत बोर मध्ये सुद्धा एक टिपका नाहीये आणि प्रशासनाने एक आहे मला एवढं कळत की जे खासदार होते त्यांनी काहीही लक्ष दिलं नाही आज इथं दुष्काळ असताना सुद्धा दुष्काळग्रस्त म्हणून काय केलं नाही विकलं हे जवळजवळ आठ दहा गावं किंवा इकडचा परिसर दुष्काळग्रस्त का केला नाही हे नामुष्के ह्या सरकारची त्याच्यामुळं मला असं वाटतंय की येणाऱ्या खासदारांनी पहिलं ह्या भागात पाण्याकडे लक्ष दिलं तर ठीक आहे नाहीतर इथून पुढं आमचा परिसर बहिष्कार टाकल्या भागात राहणार नाही आम्ही येऊनच येणार नाही पहिलं पाणी प्रश्न मिटला पाहिजे एकतर शेतीला पाणी नाही शेतीला तर राहू देत पण माणसाला पहिलं पाणी नाही तर हे लक्ष घालत नाहीत तर काय करायचं असल्या खासदारांना आम्हाला तर पाण्याचा जर प्रश्न जर पिण्याचा मिटवला नाही तर मी म्हणतो कुठे उमेदवारांना इकडे येऊच नाही आमच्याकडं सरास आम्ही आढवण करू त्यांची खासदार विद्यमान खासदार येतात काय वाटत नाही विद्यमान खासदार येत नाहीयेत हा बिलकुल आलेले नाहीयेत त्या भागातच आलं नाही ते आमदार पण लक्ष देत नाही आणि खासदार पण लक्ष देत नाही खासदार येतात काय खासदार आम्हाला माणूसच माहित नाही खासदार कोण आहे ऐकल्या गावाला तर येणार काय निवडून खासदार माझ्या ओळखीचा गावात गेलो खासदार आमदार नाही आणि खासदार नाही शिटीच उत्पन्न घटल्यामुळं आमच्या सोसायटी भरण्यात येणार नाही पीक कर्ज भरण्यात येणार नाही घराचे हप्ते वगैरे काय भरण्यात येणार नाही तरी आम्हाला काहीतरी मार्ग येणारे खासदारांनी काढला पाहिजे खासदार येतात का विकडे गावामध्ये काय वाटत पाच वर्षामध्ये आम्ही निवडून त्यांना मतदान केलंय पण पाच वर्षामध्ये गावाकडे कुठलेही गाठभेट दिलेली काय नाही फक्त आम्हाला पाच ते दिवे दिले लावायला त्यातले त्यातले तीन इजले दोन चालू आहेत त्यांनी सांगितलं पाच दिवे दिले त्यातले तीन इजले काय सांगा काय काय सांगितलं त्यातले तीन इजले दोन जखमकर्ते एवढंच काम चाललंय खासदारांचं आमदाराचं काय इकडे उपाय नाही निधी नाही काय नाही काय नाही काय नाही काय सांगत टंचाईमध्ये आताच्या टंचाई गाव आहे आमदारांनी सुद्धा गावाला भेट दिलं नाही बाबा तुमच्या पाणी समस्या मिटलेत का पाणीचे दोन टँकर चालू केलेत पण ते पाणी आम्हाला पुरत नाही वाडी टँकर त्यांनी चालू करायला पाहिजे पण गावाला नाही त्यांनी आतापर्यंत माडा मतदारसंघातील या विकळे गावामध्ये आपण आता आलो हो आहोत गावकऱ्यांनी अक्षरशः आपली मोठ्या प्रमाणात कैफियत आपल्यासमोर मांडली खासदार गावात येतच नाही त्याच पद्धतीने ज्या खासदारांनी या खासदारांनी विद्यमान खासदारांनी जे दिवे दिले त्यातलेही तीन दिवे विजले आहेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे पाण्याची समस्या आणि द्रु दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणात या विकळेकरांना दिसून येते आणि त्याच पद्धतीने त्यांना सांगूनही पाठपुरावा करूनसुद्धा खासदार आमदार विकळ्याकडे कोणत्या प्रमाणात बघत नसल्याचे त्यांनी खंत व्यक्त केली याच पद्धतीने आपण आता माडा मतदारसंघातील या विकळे गावात पोहोचलो होतो आणि जाणून घेतल्या या नागरिकांच्या समस्या